संत नामदेव महाराज यांच्या 755व्या जन्मोत्सवानिमित्त नरसी नामदेव मंदिरात दीपोत्सव मंदिर परिसर उजळून निघाले. भागवत धर्माची पताका जगभर पोहोचविणारे श्री संत नामदेव महाराज यांच्या जन्मगावी नरसी नामदेव येथील संत नामदेव महाराज मंदिरात आज संत नामदेव महाराज यांच्या 755व्या जन्मोत्सवानिमित्त मंदिरात सकाळी 3 वाजता शासकीय पूजा संपन्न झाल्यानंतर मंदिर भाविकांसाठी दर्शनासाठी खुले करण्यात आले होते. संत नामदेव महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त मंदिर परिसरात महिलांनी दीपोत्सव साजरा करण्यात आला. यामुळे संपूर्ण मंदिर परिसर दीपोत्सवाच्या उजेडात उजळून निघाले. संत नामदेव महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त आज मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी एकच गर्दी केली होती. दर्शनासाठी येणारी गर्दी पाहता भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर प्रशासनाने महंत सचिव द्वारकादास सारडा हे मंदिर परिसरात लक्ष देऊन होते. संत नामदेव महाराजांच्या दर्शनासाठी लाखोंच्या संख्येने भाविक आज नरसी नामदेव नगरीत दाखल झाले होते.
काय दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा 756व्या वर्षी, 755व्या वर्षी आज हा सोहळा आयोजित पार केलेला आहे. त्या ठिकाणी 7 दिवसापासून या ठिकाणी कीर्तन, भजन, काकडा सर्व काही या ठिकाणी आम्ही संत नामदेव संस्थान या ठिकाणी आम्ही केलेला आहे. आणि आज जन्मोत्सव सोहळा सकाळी 6:37 अतिशय उत्साहात असा पार पडला. अतिशय आतिषबाजी करून, दिवे लावून आणि परिसरातली नरसी या गावची संपूर्ण मंडळी या ठिकाणी 4 ते 5 हजार लोकांचा समूह जमून अतिशय मोठ्या उत्साहानं या ठिकाणी आपण हा सोहळा पार पाडलेला आहे. आणि त्यानंतर लगेच या ठिकाणी जवळपास जेवढे भाविक भक्त येतात त्यांना पूर्ण फराळाची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी केलेली आहे. उद्या काल्याचं कीर्तन बाबा इंगोले महाराजाचं आहे आणि जवळपास 10,000 लोकांची उद्या या ठिकाणी जेवणाची, प्रसादाची व्यवस्था केलेली आहे. तरी या ठिकाणी दरवर्षी जसं आम्ही सोहळा करतो तसाच यावर्षी सुद्धा अतिशय उत्साहाने या ठिकाणी सोहळा आयोजित केलेला आहे.